शांत शांत शांत.
आपण सध्या पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाचा एक मुद्दा गाजवतोय आणि लढवय्या जे आहेत ते हाके सर जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करतायत. आपल्याबरोबर सध्या लक्ष्मण हाके सर आहेत. सर, काय सांगाल, ओबीसी आरक्षणासाठी आपण झगडताय? काल आपण एक मराठा समाजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधात जे आहे त्या संभ- संभाजीनगर येथे अं, निदर्शन आंदोलन होतं, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार?
हे बघा, मी फक्त राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या कालावधीमध्ये एक योजना राबवलेली होती. जातीअंताची लढाई शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि बाबासाहेबांना लढायची होती आणि त्यांनी जी योजना जाहीर केलेली होती की शंभर आंतरजातीय विवाहांची, तीच गोष्ट मी काल बोललोय ना. मी माझं पदरचं काहीच बोललो नाही. आणि महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे, आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना पन्नास हजार रुपयेचं रोख बक्षीस आहे. आणि मग महाराष्ट्र शासन पैसे देऊन ही योजना राबवतोय, तर मी एक ओबीसीचा आंदोलक जो संविधान मानतो, जो समानता मानतो, तीच भावना मी फक्त बोललोय. आणि ज्याला कुणाला मागास व्हायचंय, ज्याला कुणाला मागासवर्गीयांच्या ताटातलं अन्न खायचंय उष्ट, त्या माणसाने मागास होण्यासाठी हे निकष, हे हर्डल्स त्यांना पार करावे लागतील. मागास व्हावं लागेल ना त्यांना, तर तुम्हाला मागासवर्गीयांचं आरक्षण भेटेल. काय चुकीचं बोललो मी? मी अजिबात चुकीचं बोललो नाही. मी जाती अंती अंताच्या लढाईमधल्या राजर्षी शाहू राजाच्या एका योजनेचं फक्त सुतोवाच केलं. महाराष्ट्र शासन ज्या योजनेला पन्नास हजार रुपयेचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. मी तर महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा अँबॅसेडर आहे. कशाला कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण आहे? शासनाचं याला संरक्षण आहे ना.
कुणावरही अन्याय होणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणतात की आमचं सरकार हे सर्व काळजी घेते, त्याबद्दल काय होतं?
कसली काळजी घेतोय? बोगस कुणबीकरणाद्वारे मराठा समाजाला ओबीसी मध्ये घुसवणं आणि पुन्हा म्हणणं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देत नाही, आम्ही ओबीसीच्या घराला धक्का लागू देत नाही, आणि घरामध्ये मात्र तुम्ही सगळे आणून कोंबले, राहील का घर? हे अजितदादा पवार वगैरे यांची बसची बात नाही. अजितदादा पवारांना कारखानं काढावतं, कारखानं वाढवावतं आणि चेल्या चपाट्यांना पैसे द्यावं होतं. ह्याच्या पलीकडे अजितदादाकडून सामाजिक न्यायाची अपेक्षा, अजितदादा पवार दहावीच्या आत शिक्षण झालेला, काय असतो सोशल जस्टिस? हे आम्ही बहुजन लोकांनी आजपर्यंत त्यांना आमचं लाख मोलाचं मत देऊन त्यांना आमदार, खासदार, मंत्री केलंय, हे आमची चूक आहे आणि ती चूक या महाराष्ट्रातला ओबीसी दुरुस्त करेल.
राज्यात सध्या ज्या आरक्षणाचा विषय आहे तो मागासलेपणाचा विषय असं नितीन गडकरी म्हणतात. कुठल्याही जातवाल्या नेत्याने आजपर्यंत आपल्या कुठल्याही जातीचं भलं केलं नाही असं देखील वक्तव्य नितीन गडकरींनी केलं. त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
हे इथल्या व्यवस्थेनं ते भलं होऊ दिलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते ही घटना मी लिहिली, सर्वसामान्य माणसाच्या हिताची लिहिली, पण ही घटना राबवणारी माणसं जर नादान निघाली तर या घटनेचा काहीही अर्थ नाही, हे बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं होतं. आणि आज पंच्याहत्तर ऐंशी वर्षानंतर आज तीच वेळ आली आपल्यावर, कारण कारखानदार एक विशिष्ट वर्गच आहे, आमदार खासदार एक विशिष्ट वर्गच आहे, सर्वसामान्य माणूस मात्र आज जिल्ह्यात येत आहे. त्याला स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत, त्याच्या लेकरा बाळांना शिक्षणासाठी वसतिगृह मिळत नाही. पण हे कारखानदार आणि जातीचं भलं, अरे तुम्ही जातीकडे येऊच दिलं नाही ना. नितीन गडकरी साहेब, तुमच्या एका रस्त्याचं बजेट आणि महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या पोरांची स्कॉलरशिप अथवा वसतिगृह, बरोबर आहेत ना? तुम्ही आजपर्यंत ऐंशी वर्षाचे वर्ष झालं या देशाला स्वातंत्र्य मिळून, अमृत महोत्सव तुम्ही साजरा करताय, आजपर्यंत ओबीसीच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी घुमंतू नॉन घुमंतू भटके विमुक्त जाती जमातीच्या पोरांना शिक्षण घेण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह दिलं नाही तुम्ही. आणि भलं काय करायचंय, तुम्ही ओबीसीच्या भटक्याच्या लोकांना तुम्ही मंत्रिपद कधी सार्वजनिक बांधकाम खातं दिलं का गडकरी महोदय? आमच्या धनगराचा माणूस एखादा मंत्रिपदावर जायची वेळ आली की त्याला पशुसंवर्धन दुग्ध विकासच दिलं. आमच्या दलिताचा एखादा बांधव त्याला मंत्रिपद द्यायची वेळ आली की त्याला समाज कल्याण खातच दिलं. त्यामुळे दुजाभाव करणारे तुम्ही आहात. व्यवस्थेच्या विरोधामध्ये हा आवाज उठवला जाईल आणि आम्ही जातीची माणसं आवाज उठवणारे असतो, मग आरक्षण आम्हाला काही घ्यायची गरज नव्हती ना. त्यामुळे हे चुकीचं बेजबाबदार वक्तव्य असं मला वाटतं.
दहा ऑक्टोबरला ओबीसींच्या बचावासाठी जो नागपूरला मोर्चा निघतोय त्याबाबत काय सांगाल?
मोर्चा प्रत्येक भागामध्ये निघेल, उद्या नागपूरला विदर्भामध्ये निघेल, मराठवाड्यामध्ये निघतायत, कोकणामध्ये निघेल. कुणबी बांधवांचा मोठा रोष आहे, उठाव आहे, त्याचा ठाण्याला मोर्चा निघतोय. महाराष्ट्रामधला ओबीसी जागा होतोय, अठरा पगड जाती एकत्रित येत आहे आणि आपलं जे आरक्षण गेलंय ते शासनाला जाब विचारायला ही सगळी मंडळी रस्त्यावर आहेत.
लातूर जिल्ह्यातील एका जे आहे दादगा गावातील जो एक महादेव कोळी जात प्रमाणपत्रासाठी एका वडिलांना टोकाचं पाऊल उचलले, आत्महत्या केली, त्याच्यावर काय
हे बघा, गेल्या सहा सात महिन्यापासून तो महादेव कोळी जातीचा मुलगा माणूस गेल्या सहा सात महिन्यापासून जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी धडपडतो, पण त्याला हे अजितदादा पवार, हे मुख्यमंत्री महोदय, हे एकनाथ शिंदे महोदय, अरे तुम्ही राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाचं कास्ट सर्टिफिकेट मिळावं म्हणून जी आर काढताय, लाज वाटते तुमची आम्हाला. तुम्ही त्यासाठी शिंदे समिती नेमताय. आजपर्यंत एस सी असो, एस टी असो किंवा विमुक्त जातीमधला बेरड बेडर रामोशी असो, नाथपंथी डबरी गोसावी असो, कडक लक्ष्मीवाला असो, कोंची कोरवी असो, गोल्ला गोल्लेवार असो किंवा गावगाड्यातला भराडी असो, या माणसांचं जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून तुम्ही एखादी समिती नेमली का हो आजपर्यंत? शरद पवार तुम्ही पुढे येऊन सांगा नेमली बिमली असली तर. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही तुमच्या समोर आतडी तुटोस्तर ओरडून सांगतोय, गावगाड्यातला माणूस आजपर्यंत निर्णय प्रक्रियेत नाही. तो त्याच्या स्वतःच्या कष्टानं काम करतोय, शिक्षण घेतोय, लढतोय, त्या महादेव कोळी समाजाच्या मुलानं काल आत्महत्या काय हत्या केली, आत्महत्या झाली. मी या महाराष्ट्र शासनाला सवाल विचारतोय की तुम्ही अजून किती ओबीसी भटके विमुक्त जाती जमातीतल्या लोकांचे बळी घेणार आहात? परवा कराड नावाच्या तरुणानं लातूर जिल्ह्यातल्या वांगदरी गावातल्या तरुणानं आत्महत्या केली. तुम्ही किती बळी घेणार आहात? आणि तुम्ही दहा टक्क्यांच्या मतासाठी तुम्ही आमच्या पन्नास साठ टक्के लोकांच्या हिताचा बळी घेणार असाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही.
बारामतीमध्ये आपण मोर्चा काढला, त्यानंतर काही मोजक्याच लोकांवरती गुन्हे दाखल झाले, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
उद्या जेलमध्ये जाणार बारामतीच्या बारामतीच्या पी आयला सांगणं आहे, ज्या पालकमंत्री अजितदादा पवारच्या सांगण्यावरून तू गुन्हा दाखल केलाय, उद्या आम्ही पोलीस स्टेशनला येतोय, उद्या तुम्ही मला अटक करायची, माझ्या चौदा बांधवांना तुम्ही अटक करायची. इथून पुढे ओबीसीचा लढा बारामतीच्या जेलमधनं होईल.
आपण पाहतो की सध्या एक महाराष्ट्रभर एक जे प्रकरण गाजतंय ते माढा तालुक्यातील कुर्डू येथील अवैध उपसा जे आहे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी I P S अधिकारी कृष्णा अंजना यांना फोन केला होता. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वातावरण गाजतंय. आपली काय प्रतिक्रिया असणार आणि आपण डीवायएसपी अंजना कृष्णा यांची भेट घेणार आहे का?
मी अंजना कृष्णा यांची भेट घेईन, पण त्या प्रशासकीय अधिकारी आहेत, मी एक आंदोलक आहे. ते कितपत प्रोटोकॉलमध्ये बसतं ते बघून मी त्यांची निश्चित भेट घेईन, पण त्या त्यांचं काम करतायत. त्यांची भेट आम्ही नाही घेतली तरी त्यांच्या कार्याला आमचा पाठिंबा आहे. अरे दहावीच्या आतमध्ये शिक्षण घेणाऱ्या अजितदादा पवाराकडून काय अपेक्षा करणार आहे? अरे I P S व्हायला युपीएससीचा लॉंग फॉर्म तर माहिती आहे का अजितदादा पवारला? एवढी वर्ष झालं सत्तेत बसता तुम्ही, एका I P S महिला अधिकाऱ्याबरोबर आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, एवढा कॉमन सेन्स नसावा अजितदादा पवारांना. पुन्हा म्हणतात हाके सर पवारांवर लय बोलतोय, पवारावर लय बोल, कुणावर बोलावं, वागा तरी की तसं. आणि तुमच्या लेकरा बाळांना चांगलं शिक्षण देण्याऐवजी तुम्ही वायनरीचा दारूचा कारखाना तुम्ही काढून दिला. जय पवार डायरेक्टर असलेल्या दारूच्या कारखान्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर दारू अजितदादा पवारांचा पोरगा काढतो. ह्यांच्याकडून काय या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे पवार म्हणजे, ह्यांच्याकडून काय त्या अधिकाऱ्यांची डिग्निटी, अधिकाऱ्यांचा प्रोटोकॉल. एक महिला अधिकारी, कोळी चुनचुनीत मुलगी जी युपीएससी सारखी भारत देशातली सर्वात अवघड परीक्षा पास होऊन ती I P S बनते आणि तिला तुम्ही दम देताय, आणि तेही आमच्या मताच्या जोरावर. हे हे उपमुख्यमंत्री पदावर बसण्याच्या लायक नाही, बेशरम लोक आहेत हे. यांनी लाज, आबरू, संविधान, कायदा, कानून हे सगळं खुंटीला टांगलेलं आहे. त्यामुळे ह्यांच्याकडून जास्त अपेक्षा नाही.
काय मागणी काय असणार याच्यावरती?
आमची मागणी वंदना कृष्णांची भेट घ्यायची वेळ आली, भेट घ्यायची आवश्यकताही नाही, कारण त्या त्यांचं काम करतायत, त्यांच्या कामाला आमचा सपोर्ट राहील.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी लक्ष्मण हाके सरांनी ओबीसी आरक्षण असेल तसेच इतर जे प्रतिक्रिया आहेत त्यावेळी दिलेल्या आहेत. तसेच I P S Anjana Krishna यांची देखील वेळ आल्यानंतर आम्ही त्या विषयावरती भेट घेऊ अशी जी आहे ती प्रतिक्रिया यावेळी दिलेली आहे. Sheetal Kumar Mote, T V nine Marathi, Junoni, Sangola.
अमोलजी या,
आणखी कोण बोलणार? कोण कोण आहे?
कोण कोण बोलणार आहे पुढे या, या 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 पुढे या, पुढे पुढे या, पुढे या. अरविंद बोला. एक एक बाईट, एक एक दीड दीड एक एक.
श्रीराम कुठे आहे? श्रीराम कुठे आहे?
हाके सरांच्या वरती गुन्हा दाखल झालाय, त्याचा निषेध करायचा आहे.
या ओय, या पुढे.
जरा जरा जर
एक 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 दीड दीड मिनिटाचे बाईट्स हर्डल्स करा सगळ्यांचे. घ्या. मी बाजूला थांबू?
हा, बाजूला.
नाही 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 तुमच्या मुलाखती लागणार आहे, माझं नाही.
नाही नाही ते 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 गुन्हा दाखल झालाय आणि त्याचा महाराष्ट्रातून निषेध होतो ते.
ओबीसी आरक्षण हे आमच्या हक्कात, रेकॉर्डिंग नाही, आमच्या हक्काचं आहे.
हा, नाही नाही
आणि आम्ही छोट्या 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 सांगायचं आणि गावठी भाषेत, तुमच्या भाषेत, लय लय सुशिक्षित भाषेत सगळ्यांनी सांगायचं. हा, बोला बोला, काय बोलायचं ते बोला सगळं.
सर, तेवढा व्हिडिओ लगेच घेऊन
हा
हा,
बारामतीचा व्हिडिओ उद्या लगेच पाच मिनिटं लागेल.
हा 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 चल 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 चला. ते बटन लावा की वरचं नीट. हम्म.
सर काय?
हाके सरांच्या वरती बारामतीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ओबीसींची.